किल्ले चौल्हेर, कोणी म्हणतात तिळवण किल्ला, कोणी म्हणतात चाचेर किल्ला. तर हे किल्ले चौल्हेरचं हे पाण्याचं टाकं आहे, म्हणजे एवढं फेमस आहे. हे पाणी पिल्यानंतर थकवा निघून जातो. तिथं सूर्यप्रकाश पोचत नाही, त्याच्यामुळे त्याच्यात कुठलाही कसलाही बॅक्टेरिया किंवा शेवाळ वगैरे या वनस्पती वाढत नाही. आणि ते पाणी चवीला इतकं मस्त असतं की थकवा वगैरे निघून जातो, तोंड वगैरे धुलं एकदम फ्रेश वाटतं. तरी इथं कोणतरी काय जखमारी केली, मला आबिरभाऊ आधीच सांगत होता ते पाणी पिण्यायोग्य राहिलं नाही. मी त्याला बोललो की मला माहिती आहे की ते पाणी एकदम चांगली जागा आहे ती, असं आहे तसं आहे. तर इथं पाहिलं आम्ही, हे बघा, हे पिशीमध्ये हे हे बघ, हे हे काय आहे? हे पाहिलं का? हे आहे ना, हे भस्म अशी पिशी इकडे इकडं पण पिश्या पडलेल्या आहे भस्माच्या. ते काय कोणतरी इकडं बाजूला ते लिंबू ते जाळून जुळून, म्हणजे हा किल्ला आहे ना धन काढण्यासाठी प्रसिद्ध आहे. काढतात बा लोक, पण त्या लोक लांबून आमच्यासारखी येतात पाहणारी. तर गंध नाही करायला पाहिजे. नावं बिवं टाकतात तिडूनही ठीक आहे, जाऊ दे. पण हे ना कोण काहीतरी ते भूताटकी भगतगिरीचा प्रकार आमच्या बागलान पट्ट्याला तर लई येडं लागून जायले बाबा, कोणी उठत. हे पाहिलं की पिशी भरून भस्म याच्यामध्ये टाकून दिली भाऊ ना. आता काडकी नाही बाजूला केलं ना तर भस्माचा असा चांगला थर येतो त्याच्यावरून. पाणी आहे ना, बाटली किती घेतली ते पाणी आम्ही काढलं ना, ते दिसायला चांगलं दिसतंय, पण पहिल्यासारखी पाण्याला टेस्ट नाही राहिली. अतिशय गंध, एकदम राखोट्याचं पाणी लागते. ती राख ठीक आहे, होमा बिमातली असती तर ती कदाचित तिच्यावर बोंबील भाजलेले असतील का कोणत्या लाकडाचे असेल विषारी का काय, अवघड गोष्ट आहे. तर किल्ल्यांवर येताना तर याच्यात आपण नाही पाणी पितो हा.
पाणी घेऊन घरूनच पाणी घेऊन.
चौल्हेर किल्ल्यावर कोणी येत असाल तर पाणी घरूनच घेऊन या. आणि हे असे काहीतरी प्रयोग करणारे नो, आपणच पाणी पितो असं नाही. इथं वन्यजीव असतात, माकडं वगैरे बरेच जीव जनावर आहे, त्यांनी काय करावं असं आहे. तर हे राख भस्म वगैरे हे टाकत नका जा. ज्याने टाकला असेल त्याचा शोध जर लागला तर तोही व्हिडिओ आपण पोस्ट करू. पण हे चुकीच्या गोष्टी नाही. तर हे टाक्याचं पाणी मी खास हे पाणी प्यायचं या अनुभव घेण्यासाठी इकडं आलो.
किल्ल्यावर एवढं एकच पाणी प्यावा नव्हतं.
हां?
एवढा एकच टाकाना पाणी प्यावासारखं होतं.
तर एकच टाक्याचं पाणी खरं पियासारखं होतं. इथं बसल्यावर एकदम ताजं तवानं वाटतंय, तेव्हा पाणी पिल्यावर कसं वाटत असं. सत्यानाश केला ते पाणी, घसा अजून कडू आहे माझ्यावाला का मी मरतो कानू बाबा. जर मी मेलो बिलो तर माझ्या एखाद्या शिष्याला मा भंडरी देऊन द्या आणि माझं मल्हार साहेबाचं गाणं चालू ठेवा बा. हे बघ म्हणा डोळा बी चालला आबीर, मी चालू नको म्हणे आंढरी बालावा मी चालू लय म्हणे काठी चष्मा एवढा लवकर जाणार का बाबा. बायले बी मस्तपैकी बायानं ती शेवय झालं होतं, अवघड गोष्ट झाली. मी काय म्हणतो, तर मी सांगितलेलं होतं ब्लॉगचा व्हिडिओ नंतर बनवलं इतिहास वगैरे काय. तर आबिरभाऊ पाणी शुद्ध करण्याची त्यांना किल्ल्यांची चांगली माहिती आहे, ते पाणी शुद्ध कसं करायचं ते सांगतोय आबिरभाऊ.
नाही, शुद्ध नाही रे.
मग घाण कशी रास पण ते या ना मग येत नाही ना रे, खास खास येत नाही.
पाणी मला घाण कशी राहते? जवळ स्थिर होत का तेव्हा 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 साईड साईडला तवंग पाय सगळा तवंग.
हे बा हे असं डवळ जा ना, पाणी स्थिर झालं एकदम मोठा तवंग येतोय गंध. हे सगळं सिद्धू आहे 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 बरोबर काही होत पाणी तुम्ही.
नाही, ते बरी पाणी.